महाराष्ट्रात गडकिल्ल्यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. जवळजवळ आपल्या महाराष्ट्रात साडेतीनशे किल्ले आहेत. त्यात सागरी किल्ल्यांचा सुद्धा समावेश आहे. आपल्या महान पूर्वजांच्या पराक्रमाची साक्ष देत हे किल्ले आजही ताट मानेने उभे आहेत. हे किल्ले आपल्या देशाची शान आहेत. या प्रत्येक किल्ल्याला इतिहास आहे. असाच एक न्यूझीलंडचा तरुण सिंहगड किल्ल्यावर आला होता. यावेळी त्याच्यासोबत काही तरुणांनी अतिशय संतापजनक असं कृत्य केलंय. याबद्दल सोशल मीडियावर एक व्हिडिओ फार व्हायरल होत आहे. नक्की झालं काय ते आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. जगभरातून अनेक पर्यटक महाराष्ट्रात पर्यटनासाठी येत असतात. काही पर्यटक शिवरायांच्या किल्ल्यांना सुद्धा भेटी देत असतात. असाच एक न्यूझीलंडचा पर्यटक सिंहगड किल्ल्यावर आला होता. तो एक यूट्यूबर आहे आणि तो व्लॉग शूट करत असतो. त्याचं नाव ल्युकेस स्टीव्हन्स असं आहे. हा एप्रिल महिन्यात पुण्याला आला होता. त्याने पुण्याची आणि आजूबाजूच्या ठिकाणाची माहिती घेतली आणि त्याने सिंहगडावर जाण्याचं ठरवलं. भर उन्हात तो आपली गाडी घेऊन सिंहगड किल्ल्याकडे जातो. किल्ल्याच्या पायथ्याशी आपली गाडी पार्क केल्यानंतर ल्यूक पुढे जातो. पुढे गेल्यावर त्याला एक तरुण भेटतो, जो त्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे यांची माहिती सांगतो. असंच पुढे आपल्या ब्लॉगवर बोलत बोलत तो एक अननसच्या दुकानावर थांबतो. अननस खाऊन झाल्यावर तो पुढे जायला निघतो. एवढ्यात गडावरून उतरणारे काही मुले त्याला भेटतात आणि त्याची विचारपूस करतात. ल्यूकही त्यांना काही प्रश्न विचारतो. एवढ्यात त्यातली दोन मुलं ल्यूकला एक शिवी शिकवतात आणि समोरून येणाऱ्या एका मुलाला ती शिवी द्यायला लावतात. ल्यूकसुद्धा ही शिवी ध्यानात ठेवतो आणि समोरून येणाऱ्या मुलाला ती शिवी देतो. यानंतर समोरून येणारा मुलगा ल्यूकला अजून काही शिव्या शिकवतो. या मुलांना या सगळ्या गोष्टी करताना अतिशय आनंद होतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर फार व्हायरल होत आहे. ल्यूकशी एवढ्या वेळ संभाषण करत असताना त्या मुलांपैकी कोणीही छत्रपती शिवराय किंवा सिंहगडचा इतिहास याबद्दल एकही शब्द काढला नाही. किल्ल्यावर ल्यूकला भेटलेली सगळी लोकं अशीच होती का? तर नाही. काही तरुण त्याला भेटली आणि त्यांनी सिंहगडचा इतिहास, शिवरायांचा इतिहास ल्यूकला सांगितला. पण खरं तर ती शिव्या द्यायला लावणारी मुलं विसरली की आज ना उद्या ल्यूकला या सगळ्याचा अर्थ कळेल आणि मग तो याबद्दल काय विचार करेल हे माहीत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी या झाल्या प्रकाराबद्दल माफी मागितली, पण जे घडलंय ते घडून गेलं. आता या व्हिडिओनंतर तरी लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल आणि ते असली चूक परत कधीच करणार नाही याची अपेक्षा आहे.